नाही तो ये तिचे
आणि एवढे आज माणसं आहेत आमच्या भात का.
काळे पिसे तर काय
काय जण बोलतील बोलतील मला की तू का नाही गेली कापायला. तर मित्रांनो आता माणसं, तर मित्रांनो एवढं ऊन लागते, एवढं उन्हात बिचारे कापतात.
चालू केला.
तर नमस्कार मित्रांनो, आज खूप दिवसातून आज व्हिडिओ बनवते.
Back to home.
आणि हे बघा माझ्या डोक्यावर काय आहे. आज जरा कापायला माणसं आहेत, तर त्याच्यामुळं आम्ही चाललो जेवण घेऊन. आणि एवढं डोक्यावर जेवण आहे, जोस आहे. आणि आम्ही आत्ता आता 1 वाजला आहे, तर आम्ही आत्ता निघालो आणि आम्ही चाललो आता.
मला नको दाखव.
एवढ्या उन्हात चाललोत मित्रांनो, बेकार ऊन लागते.
अरे मला नको दुधे रे.
आणि मित्रांनो आमचा हा गाव सगळा सगळा सुनाट झालाय. सगळी भात कापायला गेले, सुनाट झालाय. दिवाळी बिवाळी काय नाही, सगळे पहिले भात कापून घेतात. ही आमची शाळा. तर मित्रांनो आम्ही चाललो आता जेवण घेऊन. आणि व्हिडिओ मी आता तिकडे गेल्यावर काढेन, कारण चालतोय.
अरे बाय माय तू रे.
पाय बी उडपला तर फुक्काट सगळा जेवण पडायचा. आणि एवढं ऊन लागतंय ना, बेकार ऊन लागतंय. हे बघा कसा घाम आलाय. तर नंतर तिकडे गेल्यावर व्हिडिओ बनवते, कारण इथं आम्हाला साप भेटतात. <laughs> बेकार भीती वाटते. एवढं वाटेल एकदा आधीच एक साप भेटलाय, आता गाडी लावत लावत जातोय. तर मित्रांनो फायनल आम्ही आता शेतावर पोचलो जेवण घेऊन. आणि आमची आई बघा
अरे बाय मला कोर जाता मला जाऊ दे.
इकडं नको पेरू. ते म्हणतात नाही पेरू.
तर शेतावर पोचलो आता, जस्ट पोचलो. आणि अजून माणसं जेवायला नाही आले, कारण माणसं घेतले तिकडं कापायला.
आहे
आणि इथं आई बसले.
ऐक ना, इकडं आहे का?
आणि हा जातो थांब.
थेट जा ना.
अरे बाय मेरे को मत ले रे.
पप्पा बसलात, पप्पाचे पायाला चमकलाय तर स्प्रे घेऊन आलो आम्ही. हे बघा, हे आमचा खळा आहे. आणि तिकडं माणसं घेतलेत. बघा मित्रांनो, ही आहे आमची पाटी. आणि तिकडं माणसं घेतल्या, ते बघ माणसं कापतात भात. आणि आमची आजी अजून भरपूर कापायचं आहे बघा, एवढंच कापून झालंय. बहुतेक जण आहे सगळं कापलंय, आमचंच राहिलंय.
आणि इकडं आमचा खळा आहे, कारण इथे आम्ही भारे वगैरे बांधून आणि मग याच्यात ठेवत, इथं ठेवत असतो. तर आताशी स्टार्ट केलं आहे, अजून खूप दिवस. तर मित्रांनो, एवढं ऊन लागतंय, एवढं उन्हात बिचारे कापतात आणि बेकार ऊन लागतंय मित्रांनो खरंच. एवढ्या दिवसातून मी आले ना तर असं वाटतंय का बापरे बेकार. आणि आई बोलते तिकडं जा आता अजून, मला नको इथूनच घेते. हे बघा,
तिकडे आज बघ पुढं जा ना, आधी सगळी शेती दाखव.
अरे दाखवला ना. हे आमच्या इकडे शेत गेल्या वेळेस लावत होतो बघा. हे आमचं पूर्ण एक शेत आहे बघा. हे बघ एवढं, परत एवढं पूर्ण एक शेत आहे मित्रांनो. या पूर्ण एकाच पाटीमध्ये आमच्या 4 राब लागतात. या एकाच पूर्ण पाटीमध्ये आमचे 4 राब लागतात. एवढी मोठी पाटी आहे मित्रांनो, विचार करा तुम्ही. तर केकोड मेला रे विचार. आता येतील जेवायला, त्यांना जेवण द्यायला लागेल. आमची कुत्री आहे मित्रांनो, एक कुत्रा आहे, एक कुत्रा आहे. आणि तो बघ आमचा सिम्बा, आमचा सिम्बा.
का शेती कशी करायला लागते ते शेतकऱ्याचं लय दिपाळी कसली आणि काय कसलं शेतकऱ्याला बघा तिकडे.
तायडे.
गावाकडं मित्रांनो काय दिवाळी बिवाळी काय नाही पूर्ण
हो ना. आणि दिपाळी करत राहिलं तर भाताचं सीजन निघून जाईल. मग काय आता शेतकऱ्याला शेवटी भात लावलंय ते न्यायलाच पाहिजे, कापायलाच पाहिजे ना. असं आहे शेतकऱ्याचं. हो, नोकरदाराचं शेतकऱ्याचं.
दिवाळी शहरामध्ये, गावामध्ये बघ ही दिवाळी, ही अशी दिवाळी.
गावामध्ये संध्याकाळी, दुपारी शेतात.
अय बाय सांगला शिरवते
चला आता आम्ही जेवण काढतोय, कारण माणसं आहेत त्यांना जेवण द्यायला,
त्यातली बॉटल दे आहे, त्यातली बॉटल दे काही मला.
अरे माझ शेणा संपवाले आहेत कापाय.
बिचारे भूक लागली असेल. मित्रांनो जेवायला आम्ही मस्त पाना जेवतोय
तुला आता यातून भात
मस्त शेतावर. एवढं पाना
पळी हा बरोबर दे मला पाणी त्यांना भरावं त्या दे दे बोले.
धर या धर पान पे खाने का.
ते
शाकाहारी आहे मित्रांनो, जेवायला या.
त्याला फुलावर आहे.
तो असेल मग.
तर मित्रांनो आम्ही आता जेवलो आणि आराम करतोय.
तुझा निघाला माझा बोतल इकडे बाई.
सूर्य येते ना तुझं ना की सगळे आराम करतात.
माझा इकडे
जेवलोत ना, तर आराम करायला बी बघा इथं हो, वरती ओढवा आहे आणि त्याला टेकून झोपले. इकडं पण सगळे आराम करतात. तिकडं लेडीज आहेत, तिकडं आराम करतात सगळे. सूर्य बघा. तर मित्रांनो बघा, सगळे जेवून वगैरे सगळे कापायला गेले आणि आम्ही पण आता चाललो घरी, कारण घरी रुद्रा एकटाच आहे, कोण नाही, त्याच्यामुळे आम्ही घरी चाललो आता. आणि अजून आमचं खूप कापायचं आहे, खूप.
खूप म्हणजे आजच सुरुवात.
आजच सुरुवात केली. आणि आमच्या आजी बघा, तर आमच्या आजी बघा, म्हणजे आजी, <laughs> आमच्या आजीचं लय प्रेम आहे का. आजी तुला म्हणा कानातले आले आले पाहिले. हा. काय सिक्रेट आहे आमचं सिक्रेट. तर आमच्या आजीला आम्ही किती बोलतोय का नको शेतावर येऊ, घरी थांब, घरी थांब.
सिक्रेट आहे. कामाला कोण आहे?
अजिबात घरी थांबत नाही. चला, आम्ही आता चाललो हा का घरी.
नाही, तो ये.
आणि एवढी आज माणसं आहेत आमच्या भात कापायला.
काळे पिसे तर काय
काय व्हिडिओ कॉल.
आणि एवढं कापून झालंय.
आहे तो.
आईला मोबाईलला.
तर आता मित्रांनो, फायनल आम्ही सगळ्यांचं जेवण वगैरे झालंय आणि कापायला पण गेली शेतामध्ये आणि आम्ही आता चाललो घरी, कारण आहे ना रुद्रा एकटाच घरी आहे आणि बिलकुल थोडी साफसफाई पण करायची आहे घरातली, कारण घरात साफसफाई अजून केलीच नाही, कारण सगळे शेतीच्याच मागे लागलेले आहेत. तर साफसफाई पण करायची आहे. तर आम्ही आता जेवण घेऊन आलेलो आणि आम्ही आता चाललो जेवण, म्हणजे भांडे वगैरे घेऊन चाललो आता घरी. तर मित्रांनो, तुम्हाला हा माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आता काय जण बोलतील मला की तू का नाही गेली कापायला. तर मित्रांनो, आता माणसं आहेत, आई बोलली की आहेत माणसं, तुम्ही घरी जा, कारण घरी पण कोण नाही, रुद्रा एकटाच आहे. तर आम्ही आता घरी चाललो. तर बाय बाय मित्रांनो.